बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात जगदंबा देवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान समाजकंटकांनी दगडफेक केली. गावात दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याअगोदरच पोलिसांनी हस्तक्षेप केला, परंतु विसर्जन मिरवणूक पुढे नेण्यात अडचण मात्र सहन करावी लागली.
शनिवारी रात्री बावनगीर गावात देवीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान समाजकंटकांनी दगडफेक केली. या दगडफेकीत गावात मोठा तणाव निर्माण झाला आणि दोन गटांमध्ये संघर्षाची शक्यता निर्माण झाली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थितीवर नियंत्रण मिळवले, परंतु दगडफेक करणाऱ्या समाजकंटकांना अटक होईपर्यंत विसर्जन मिरवणूक पुढे नेऊ नये अशी भूमिका विसर्जन मंडळांनी घेतली. यामुळे सात देवी विसर्जन मंडळाचे कार्यक्रम तात्पुरते थांबविले गेले. रात्रीपासून गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सकाळी पाच वाजता पोलिसांनी देवी विसर्जन मंडळाशी समजूत काढून विसर्जन पूर्ण केले. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. दंगा काबू पथक आणि मोठ्या पोलीस फौजफाटा तैनात आहे. पोलिसांच्या सततच्या उपस्थितीमुळे परिस्थिती सध्या नियंत्रणाखाली असून गावकऱ्यांना सुरक्षिततेची हमी देण्यात आली आहे.
संग्रामपूरच्या बावनबीर गावातील हा प्रसंग लक्षात घेता लोकांनी शांततेचा मार्ग स्वीकारावा, अन्यथा उत्सवाचा आनंद तणावात बदलू शकतो. शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रशासन सतर्क राहण्याची आवश्यकता आहे.